या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे
तो माणूस समन्वयक आहे जिल्ह्याचा, नगरचा माणूस आहे तो.
आणि आघाडीच्या उमेदवार वैशालीताई सूर्यवंशी
नगर नाव आहे त्याचं.
यांच्या प्रचाराच्या निमित्ताने व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि गावकऱ्यांनो, समोर अंधार दिसतोय नुसता, फक्त स्टेजवरच लाईट दिसते. हो हो ना, सर्व महाराष्ट्रात अंधार पसरलेला आहे. बांबोळला तर आहेच, पण महाराष्ट्राची सुद्धा तीच परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांनी हातात मशाल घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रकाश निर्माण करण्यासाठी उद्धव साहेबांनी हातात मशाल घेतली आहे. आता काय तुमची ही भाषा मला नाही समजत, शुद्ध मराठीत बोलणारा मी मुंबईकर आहे. पण आता तुम्हाला आम्हाला सर्वांना जाणीव होण्याची गरज आहे. तुम्हाला आम्हाला जर सुखाने, आनंदाने, समाधानाने जगायचं असेल तर महाराष्ट्राचं वाटोळ करणारा हे गद्दार सरकार या ठिकाणून सत्तेवरनं गेलंच पाहिजे, अशा प्रकारचा का तुम्ही निश्चय केला पाहिजे. खोके ना, किती खोके? पन्नास खोके एकदम ओके. आणि ह्याची प्रचिती मला ह्या ठिकाणी का आली ते पण सांगतो तुम्हाला मी. त्याचा निवडणूक अर्ज जेव्हा त्यांनी गद्दारांनी भरला मागच्या वेळेला एकोणीसला, त्यावेळेला त्याचं उत्पन्न त्यांनी किती हो
अंधारात फोटो काढतोय तू, अंधारात फोटो काढतोय तू.
त्रे तेरा कोटी होतं, आणि आताच्या निवडणुकीच्या अर्जामध्ये त्याचं त्रेपन्नच्या वर गेलं कोटी. म्हणजे पन्नास खोके एकदम ओके जे तुम्ही म्हणता ना ते अगदी योग्य आहे. ते एवढी पन्नास कोटीची वाढ झाली त्याच्या त्या उत्पन्नामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये. पचणार नाहीत हे, शंभर टक्के नाही पचणार. तुमच्या आमच्या कष्टातून उभ्या राहिलेल्या टॅक्समधून घेतलेला हा पैसा सर्व अशा प्रकारे भ्रष्टाचारातनं उभा केलेला पैसा तो वाटलाय भाजपने या सर्वांना.
दोन मोठे पक्ष ज्यांनी महाराष्ट्राची अस्मिता त्या ठिकाणी राखली, त्या शिवसेनेचा पक्ष फोडण्याची पण हिंमत झाली का? तर महाराष्ट्रामध्ये भाजप जर वाढवायचा असेल तर शिवसेना संपली पाहिजे. उद्धव साहेबांना संपवण्याचं त्यांनी त्या ठिकाणी धारिष्ट केलं, लक्षात ठेवा, प्रयत्न केला तसा तो. उद्धव साहेब संपल्याशिवाय महाराष्ट्र आपल्या ताब्यात येणार नाही, अशा प्रकारचं त्यांचं ते राजकारण, एवढं नीच राजकारण ह्या लोकांनी केलं. नाही संपणार जोपर्यंत ही जनता उद्धव साहेबांची त्यांचा आब राखते तोपर्यंत संपू शकत नाही. आणि त्यांना पुरून कोण उरणार आहे तर फक्त उद्धव साहेबच पुरून उरतायत संपूर्ण देशामध्ये. संपूर्ण देशामध्ये आज कोण भिडतोय त्यांना? मोदी आणि शहाला फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेच भिडतायत, आक्रमकपणे बोलतायत. अशा किती शाह्या या महाराष्ट्राने पाहिल्या, निजामशाही पाहिले, कुतुबशाही पाहिले, पण जोपर्यंत हा आमचा राजा शिवराय त्यांनी त्या शाह्या संपवल्या ना आणि स्वतःच स्वराज्य उभं केलं, हा आदर्श घेऊन उद्धव साहेब पुढे जात आहेत. अरे हा कोथला काढणारा महाराष्ट्र आहे, आक्रमकांना संपवणारा महाराष्ट्र आहे. तुम्ही जर आक्रमण करणार असाल मोदी शहा, तर महाराष्ट्र तुम्हाला पुरून उरल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद या महाराष्ट्राच्या या राजकारणांमध्ये आहे, लक्षात ठेवा. लोकसभेला चांगलीच चकपराक आपल्या महाराष्ट्राने त्यांना दिलेली आहे. अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकू आम्ही लोकसभेला, बेचाळीस जागा जिंकू अशी वल्गना करणारे फक्त सोळा सतरावर जेव्हा अडकले ना, या आघाडीने त्या अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जिंकल्या आणि मोदी आणि शहाला चपराक दिले त्या ठिकाणी. चारशे पार म्हणणारे हे लोक दोनशे चाळीस वर अडकले. या महाराष्ट्राचा हा इंगा त्याने पाहिलाय आणि म्हणून महाराष्ट्र संपला पाहिजे, मुंबई संपली पाहिजे. आणि ही जर संपवायचं असेल महाराष्ट्राला तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंना संपवलं पाहिजे. ह्या तऱ्हेने नीच राजकारण करून त्यांचे पक्ष फोडले. पण मिंदे काय असाच फुटला नाही. पहिला त्याच्या जेव्हा पीएला अटक केली ईडीने आणि त्याच्यातून अंडी पिल्ली सर्व बाहेर निघाल्यानंतर मिंदेला कळलं की आपण तुरुंगात जाऊ शकतो, तेव्हा मिंदे लाचार होऊन त्यांच्या पायाशी गेला आणि त्याने चाळीस लोकांना घेऊन गेला.
दोन महिन्यापूर्वी त्या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये मोदींनी म्हटलं होतं की महाराष्ट्र में क्या चल रहा है, सत्तर हजार कोटी का घोटाला हो गया है, इनको, इनको भी ईडी लगाना चाहिए. आणि ते सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार करणारे जेव्हा त्यांच्या बरोबर गेले, एकदम क्लीन झाले, स्वच्छ, एकदम स्वच्छ झाले, वॉशिंग मशीनच झाले ते भाजप म्हणजे. सर्व महाराष्ट्रातले भ्रष्टाचारी नेते त्यांच्या बरोबर गेल्याबरोबर सर्व सुटले. शिवसेनेचे पण वायकर गेले, कीर्तिकर गेले, चाळीस जण गेले, तुमच्या इकडले पण गेले जळगावातले, चारही जण स्वच्छ झाले एकदम. पाच सर्व सर्व शिवरायाच्या काळामध्ये जर असे गद्दार निर्माण झाले असते तर त्यांचा कडेलोट झाला असता, लक्षात ठेवा, कडेलोट झाला असता. पण आमची लोकशाही, आणि म्हणून उद्धव साहेबांना संपवायसाठी जेव्हा त्यांनी हे केलं, त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की महाराष्ट्रातला मुत्सद्दी राजकारणी कोण आहे, शरद पवार साहेब आहेत, त्यांचा पक्ष फोडल्याशिवाय पण आपल्याला एंट्री मिळणार नाही. आणि म्हणून ह्या दोन नेत्यांना त्या ठिकाणी त्रास देण्यासाठी, त्यांचा पक्ष संपवण्यासाठी भाजपने हे दरिद्री राजकारण केलेलं आहे. का केलं? या महाराष्ट्राचे त्यांना तुकडे करायचे आहेत. हे कारस्थान आजचं नाही आहे. मोरारजी देसाई पंतप्रधान असल्यापासून मुंबई त्यांना द्यायची नव्हती महाराष्ट्राला. संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला तेव्हा मुंबई आपल्याला मिळाली महाराष्ट्राला. तेव्हापासून डोळा आहे ही मुंबई संपवायला पाहिजे. ही मुंबई तिचं जे आर्थिक जे राजधानी म्हणून जे ताकद आहे तिची, तीच संपवायची. आणि म्हणून तुम्ही उल्लेख केलात ज्या आर्थिक सर्व चांगल्या प्रकारचं ते प्रशासन तिकडले गुजरातला घेऊन गेले. कुठलं ते तुम्ही आर्थिक बोललात ते इंटरनॅशनल फायनान्स वगैरे हे सर्व हे होतं तिथे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स, तिकडनं ते गुजरातला नेले, अहमदाबादला अनेक कंपन्या नेल्या मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या. लाखो लोक आपली तुमची आमची लेकरं त्या ठिकाणी नोकरीला लागली असती. अनेक कंपन्या नेल्या. का गुजरातच का? देशामध्ये काही इतर राज्य नाहीये? पण गुजरातची भरभराट करायची, गुजरातला आर्थिक राजधानी करायची आहे त्यांना. पण तुम्ही पंतप्रधान फक्त काय गुजरातचे आहात की काय? तुम्ही गृहमंत्री फक्त गुजरातचे आहात? सर्वच तिकडे.
आणि आमच्या इकडले मिंदे सर्व त्यांची पायधूळ चाटतायत. म्हणजे आम्ही नेहमी म्हणायचं, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, आणि ह्या ह्या सरकारच्यामुळे दिल्लीच्या तख्तापुढे पायधूळ चाटणारे लोक आपल्या या सरकारमधून निघाले. हे असं सरकार आपल्याला चालणार आहे का? हा खरा प्रश्न आहे. महाराष्ट्र कधी दिल्ली पुढे झुकला नाही. इतिहास आहे. छत्रपतींनी दिल्ली तिकडे जाऊन, आग्राला जाऊन लात मारून त्या ठिकाणी निघून आले. त्यांचे त्यांची अटक करण्याचा कारस्थान सुरू झाल्यावर त्या ठिकाणी जे पलायन केले ते दृश्य लागण्यासारखं होत असं. पण झुकले नाही. दरबारामध्ये अपमान केला औरंगजेबाचा. तो आपल्याला ठार मारणार, उद्या आपला बळी घेणार हे माहीत असताना तेवढं धाडस केलं, स्वाभिमान दाखवला महाराष्ट्राचा. आणि हे आमचे गलित गात्र नेते त्यांच्या पुढे झुकत आले, कायम झुकत आले. आता सुद्धा प्रत्येक गोष्ट त्यांना विचारायला जातात. आपला महाराष्ट्राची मानहानी होते, आपला महाराष्ट्राचा वाटोळ करायचं त्यांनी ठरवलेलं आहे. तीन तुकडे करायचे ठरवले, विदर्भ वेगळा करायचा, मराठवाडा वेगळा करायचा आणि कोकण सारखा भाग वेगळा करायचा. तीन तुकडे करून लहान राज्य करून आपली सत्ता त्या ठिकाणी आणायची आणि फक्त भाजप आणि भाजप आणि भाजप याच्याशिवाय कोण सत्तेवर आलं नाही पाहिजे. हे एक एवढं दरिद्री राजकारण करण्याचं कारस्थान या मोदी आणि शहानी करायचं ठरवलं. आणि त्याला अडसर फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा येतोय म्हणून त्यांना आधी संपवायचं. पण आमचा हा मर्दगडी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतोय, लाखोच्या सभा घेतोय, मोदी आणि शहाला चॅलेंज देतोय. आक्रमकाच्या भूमिकेतून त्या ठिकाणी तुम्हाला संपवून टाकल्याशिवाय राहणार नाही या महाराष्ट्रात ना, अशा प्रकारचं त्या ठिकाणी बोलतोय. घाबरत नाही ईडीला आणि बीडीला. महाराष्ट्र हा दिल्ली शहांपुढे झुकणार नाही हे ते दाखवून देत आहे. मग त्यांच्या मागे उभं राहणार राहायला पाहिजे की नाही आपण? महाराष्ट्राच्या स्वाभिमानापुढे तुम्हाला उभं राहायचंय की नाही? ही लढाई फक्त उद्धव साहेबांची नाही आहे, महाराष्ट्र संपवणाऱ्या त्या सत्ताधाऱ्यांची विरोधातली ही लढाई आहे. असत्याने वागणाऱ्या त्या गद्दारांच्या बरोबरची ही लढाई आहे. नीतिमत्तेने वागणारे आणि नीतिमत्ते पायदळी तुडवणाऱ्याच्या मधली ही लढाई आहे. सत्य आणि असत्याच्या मधली ही लढाई आहे. तुम्ही कोणाबरोबर राहणार? या महाराष्ट्राचा वाटोळ करणाऱ्यांबरोबर तुम्ही जाणार आहात का? हा खरा प्रश्न आहे. ठेकेदारांबरोबर जाणार आहात का? अरे तुझा धंदा काय आहे सांग ना. ती आमची उमेदवार त्या निर्मलच्या माध्यमातून कष्टाने तिकडे कमवते, स्वतःचे कर्तृत्व सिद्ध करते. तू तर ठेकेदारीतनच खातोयस ना सर्व पैसा.
गद्दारीतनंच पैसे उभे केलेस ना, त्रेपन्न हजार का काय कोटी, ते त्रेपन्न कोटी, तुझी तुलना होऊ शकत नाही आहे. पण गद्दाराला संपवणारा हा महाराष्ट्र आहे, हा तुला संपवल्याशिवाय राहणार नाही. आणि शंभर टक्के या पाचोरातनं तुम्ही ही जनता, कोण सुरक्षित आहे, कुठला समाज सुरक्षित आहे? एकमेकाविरुद्ध लढाया भांडणं लावून स्वतःची सत्ता टिकवणारी ही अवलाद कुठलाही घटक समाजातला सुरक्षित नाहीये, लक्षात ठेवा. महिला सुरक्षित आहे का? या लहान मुलं जे इथे बसलेत, आमच्या लहान बछड्यांचे बलात्कार होत आहेत, महिलांवर बलात्कार होत आहेत, महिलांची त्या ठिकाणी त्यांना पळवलं जात आहे. महाराष्ट्रात एक नंबर आहे महिला पळवल्या गेलेल्याच्या मध्ये. गृहमंत्र्यांचा त्या ठिकाणी अहवाल आहे त्या ठिकाणी.
हा बरोबर भाऊ, कट्टर कार्यकर्ते आम्ही.
शेतकरी सुरक्षित आहे? आज त्यांना पाना फुटतोय निवडणुकीच्या ह्याच्यावर. आमच्या उद्धव साहेबांनी तर मागच्या वेळेला सत्ता आल्याबरोबर दोन लाखाचं कर्ज माफ केलं होतं, केलं होतं की नाही?
बसून गेलो वर स्टेजवर जातो, स्टेजवर जातो, स्टेजवर जातो का?
आता यापुढे तीन लाखाचं कर्ज माफ करणार आहे. सत्ता आल्याबरोबर तुमचं हे तीन लाखाचं कर्ज माफ करणार आहे. कर्जमुक्त करायचं ठरवलंय उद्धव साहेबांनी तुम्हाला. बेरोजगार तरुणाला त्या ठिकाणी चार हजार रुपये त्या भत्ता मिळणार आहे. काहीतरी त्याचं पॉकेट मनी तरी त्याला मिळायला पाहिजे की नाही? तुम्ही आमच्या उद्योग सर्व बाहेरगावी घेऊन चाललाय गुजरातला, त्यांनी कसं जगायचं कसं उद्याच्या ह्या तरुणांनी? त्यांचं भवितव्य राखण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी त्यांना चार हजार रुपये मिळणार. मुलींना मोफत शिक्षण द्यायचं ठरवलंय उद्धव साहेबांनी, पूर्ण उद्योग मुलींना, पण त्याचबरोबर फक्त मुलींना नाही, मुलांना सुद्धा फिया भरायची ताकद आमच्यामध्ये आहे कुठे? आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा मोफत शिक्षण देण्याचं उद्धव साहेबांनी ठरवलंय. हा वचननामा त्यांनी काढलेला आहे. स्वावलंबी महाराष्ट्र, सर्वोत्तम महाराष्ट्र करण्याचा निर्धार केलाय त्यांनी, लक्षात ठेवा. उद्योग आणणारच आदित्य साहेबांनी, उद्धव साहेबांनी ठरवलंय, सत्ता आल्याबरोबर एवढे उद्योग आणू की संपूर्ण महाराष्ट्रातल्या बेरोजगारी संपलीच पाहिजे. माझा मराठी तरुण त्या ठिकाणी स्वाभिमानाने पुन्हा एकदा जगायला सुरुवात झाली पाहिजे, अशा प्रकारचा त्यांचा निर्धार आहे. महिला सुरक्षित राहिल्या पाहिजेत, नुसता आर्थिक मदत देऊन चालणार नाही, स्वतःच संरक्षण करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आली पाहिजे आणि सरकार त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, अशा प्रकारचं त्यांचं धोरण आहे.
त्या काळामध्ये त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्र वाचवला, सर्व जगामध्ये नावलौकिक झाला. मुख्य एक नंबरचा मुख्यमंत्री म्हणून सर्व जगामध्ये त्यांचा नावलौकिक झाला. तुम्हाला आम्हाला वाचवलं त्यांनी. स्वतः आजारी असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी पर्वा केली नाही. जास्तीत जास्त उद्योग त्यांनी त्यावेळेला त्या आणले. अडीच वर्षच त्यांना मिळाली आणि त्याच्यामध्ये प्रतिकूल परिस्थिती करोनाची, तरी डगमगले नाहीत ते. या महाराष्ट्राचा विकास करायचा, हा महाराष्ट्र स्वा स्वावलंबी करायचा, सुजलाम सुफलाम करायचा ध्यास त्यांनी घेतलेला आहे. पण ही मांजरं आडवी आली, नेमकी काळी मांजरं आडवी आली. पण ज्या महारा भाजपने ठरवलंय की हा महाराष्ट्राचा वाटोळ करायचा, हा महाराष्ट्राचे तुकडे करायचे, शिवसेना संपवायची, त्या भाजपला संपवायचा आपण सर्वांनी ध्यास घेतला पाहिजे. तशा प्रकारचं आपलं धोरण असलं पाहिजे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राचा स्वाभिमान आमच्यामध्ये भिनलेला आहे, मराठी अस्मिता आमच्यामध्ये आहे. हा मराठी माणूस जर संपवायचा तुम्ही ठरवला असाल तर गांडाभाई तुम्हाला संपवल्याशिवाय हा महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारचं उद्धव साहेबांनी धोरण घेतलेलं आहे. कशालाच घाबरत नाही ते, ईडी असो, आणखीन काय कुठले इन्कम टॅक्स असो, काय असो, काळा पैसा खाणारे तुम्ही आहात, काळा पैसा खाणाऱ्यांना आसरा देणारे तुम्ही आहात. आणि त्यामुळे तुम्हाला संपवणं, तुम्हाला या महाराष्ट्रातनं तडीपार केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा निर्धार लोकसभेमध्ये पण त्यांनी केला होता उद्धव साहेबांनी. शरदचंद्र पवार साहेबांनी पण त्यांना साथ दिली. लोकसभा जिंकली आपण महाराष्ट्राने. आता विधानसभेमध्ये शिवशाहीचं राजवट येण्यासाठी, आघाडीचं शासन येण्यासाठी तुमच्या आमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक गावाने निर्धार केला पाहिजे. महाराष्ट्राच्या या स्वाभिमानाला धक्का पोचवणं, अस्मितेला धक्का पोचवणारे हे राजकीय पक्ष जे आहेत, गुलामगिरीमध्ये महाराष्ट्राला टाकायचे जर त्यांचा निर्धार असेल तर त्यांना तडीपार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसता कामा नये, असा निर्धार प्रत्येक गावाने केला पाहिजे. आणि म्हणून वीस तारखेला ही लढाई आहे, लक्षात ठेवा. हे जर पुन्हा सत्तेवर आले तर तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये काळोख आल्याशिवाय राहणार नाही, अंधार पसरल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांनी हातात मशाल घेतलेली आहे. तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये प्रकाशमान करण्यासाठी ही मशाल हाती घेतली, त्यांच्या पाठी खंबीरपणे उभे राहणार की नाही तुम्ही? आणि म्हणून वैशालीताई त्या ठिकाणी जिंकल्या पाहिजे. एक एक आमदार महत्वाचा आहे, लक्षात ठेवा, एक एक आमदार महत्वाचा आहे. दोन नंबरचं बटन दाबून, मशालीचं पुढचं बटन दाबून वैशालीताईंना आमदार करा. तुमच्या आमच्या सर्वांचे प्रश्न मिटवल्याशिवाय राहणार नाहीत. विकासाची गंगा ह्या पाचोरामध्ये आणल्याशिवाय त्या राहणार नाहीत. एवढंच ह्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर साहेबांच्या साक्षीने आपण काही घोषणा द्यायच्या आहेत. येणाऱ्या वीस तारखेला मशाल समोरील बटन आपण दाबणार का? या गावाचे रस्ते सुधारण्यासाठी आपण मदत करणार का? या सर्व तालुक्यामधील सर्व प्रश्न मांडण्यासाठी.